नांदेड जिल्ह्यामधलं लोहा तालुक्यातलं उमरा नावाचं गाव, त्या गावामधल्या एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. मी त्या गावात गेल्यानंतर मला वाटलं की आपण रिकाम्या हाताने कसं जावं तिथं, कोरडी सहानुभूती होईल, थोडी का होईना ओली करावी. या हिशोबानं मी माझ्या मनाशी विचार केला की आपली ऐपत किती आहे, 1000, 2000, 5000 रुपये देऊन टाकू आपण तिथं त्या कुटुंबाला. आणि मी माझ्या शेजारी बसलेला मित्र म्हणला, माझे बी त्याच्यात 500 रुपये घ्या. मी म्हणलं तुझेच घ्यायचे म्हणल्यावर अजून 4 मित्राला सांगावं लागेल. आणि मी 4 मित्रांना सांगत गेलो आणि सांगितल्याबरोबर अचानक 11,000 रुपये माझ्या खात्यावर आलं. तर माझे सगळे मित्र फाटके, 500 रुपयेवाले, 1000 रुपयेवाले, एकदम 11,000 रुपये खात्यावर आले म्हणल्यावर बरं कळलं ना कुणी पाठवले. मग काय करावं त्या ह्याच्यामध्ये UPI मध्ये नाव येत नाही, नंबरही पूर्ण येत नाही. म्हणलं अवघड झालं बाबा, हे कसं शोधायचं. मग हुडकत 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 कळलं मला. मग मी सरांना मेसेज केला, सर चुकून तर आले नाहीत ना? ते म्हणले नाही, माझा हे योगदान आहे. आपल्या सहानुभूतीला ओलं करण्याचं काम ज्या माणसानं केलं तो माणूस आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष आहे. ही आपल्या सगळ्यांच्या सौभाग्याची गोष्ट आहे. म्हणून मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मित्रांनो, पेरे सरांनी चांगला सूर दिलाय मला. आम्हाला शिव्या घालायची सवय आहे आणि तिरुके मंचावर असल्यावर तर जोरात देणार आहे शिव्या. काय केलंय बरं का, निवडणुकीमध्ये सांगितलं आम्ही तुमचं कर्ज माफ करणार. बरं सांगितलं, म्हणजे तोंडी सांगितलं, भाषणात वगैरे ठीक आहे, लेखी सांगितलं हो, जाहीरनाम्यामध्ये कागदावर लिहिलेलं आहे, छापलेलं आहे की शेतकऱ्यांचे कर्ज आम्ही आल्या आल्या माफ करणार आहोत. 5 वर्षात नाही, आल्या आल्या. किती घाई होती यायची. आणि आल्या आल्या काय केलं, आल्या आल्या लगेच जाहीरपणे, हो निर्लज्जपणाची कमाल अशी आहे आता की हे लोक गप्प बी बसणार, बोलायला लागले. ते कोकाटे नावाचा कोण कृषी मंत्री आहे, ते कोकाट म्हणजे आपल्याकडे कुत्र केकाटते म्हणते का, ते कोकाटे केकाटला असा, ते म्हणलं हे काय, ते बोलला तर बोलला, अजित पवार बोलले. अजित पवार काय म्हणले, फायनान्स मिनिस्टर, आणि 1 वर्षाचे नाही 11 वर्षाचे, म्हणले सरकारचं खजिना रिकामा झालेला आहे, आर्थिक डबघाईला आलेलं आहे, आता काय आम्ही कर्ज माफ करत नाही, लोकांनी आपले कर्ज भरावे. बरं, माफ करत नाही तर म्हणावं की, मग हा शाना काय म्हणतो, कर्ज भरा, 31 मार्च पर्यंत सगळे बेबाक करून टाका. अरे कुठून करा, तुझं सरकार दिवाळखोरीला निघालंय ना, आम्ही काय सुखी आहेत का? आम्ही बी दिवाळखोरीला निघालेले, आम्ही बी नाही भरत ना. आणि ही जी निर्लज्जपणाची पराकोटी झालेली आहे, असा काळ यापूर्वी कधी आला नव्हता. राज्यकर्ते हरामखोर असतात, ते कायमचेच असतात, पण जरा तरी लाज बाळगायची किंवा तोंडावर काय बोलावं, माग काय बोलावं, ह्याचा विवेक होता त्यांना. पण हे आता निर्लज्जपणे बोलायला लागलेले आहेत. ही शोकांतिका आहे. मी का सांगतो हे साहित्यिक लोकांचं खरं काम आहे. समाजाचा आरसा काय आहे की मी कोणत्या काळात जगायला लागलो. एका बाजूला एवढे निर्लज्ज राज्यकर्ते आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याच्या आत्महत्या, काय परिस्थिती आहे. आणि तिसऱ्या बाजूला मुलींच्या भ्रूण हत्या. हा, तीन टोक काय आहेत आपल्या देशामध्ये. राज्यकर्ते उनाड झालेले आहेत, वाया गेलेले आहेत, लुच्चे आणि बदमाश. अजून काय मराठीत चांगले शब्द असतील तर शोधावं साहित्यिकांनो ह्यांच्यासाठी. समर्पक शब्द देणारे साहित्यिक मला पाहिजेत ह्यांच्यासाठी. सगळी व्यवस्था सडून गेलेली आहे. साहित्यिक तुम्ही शब्दाचे प्रभू आहात, तर तुम्ही लोक जास्त चांगले शब्द ह्या लोकांसाठी देऊ शकता आणि देण्याची गरज आहे.
त्यांना किती शिव्या दिले तरी काही होत नाही.
हा हा, कोडगे म्हणून अजून त्यांना विशेषण कोडगे आहेत. गेंड्याची कातडी झालेली ह्यांना काही सुधरत नाही. मी थोडस त्याच्यामध्ये गंभीरपणे विचार करताना माझ्या काय लक्षात आलं ते सांगू इच्छितो. हे का झालं असं? इतके वाईट राज्यकर्ते का निपजले आपल्या देशामध्ये? काय कारण असेल? तर माझं निरीक्षण असं सांगतं की आपल्या निवडणूक पद्धतीमध्ये मुख्यतः दोष आहे. निवडणूक पद्धत काय आहे आपली? आपली निवडणूक पद्धत अशी आहे, आपण इंग्रजांकडून आपला देश स्वतंत्र झाला. इंग्रजांची जी पद्धत होती हाऊस ऑफ लॉर्ड्स, तीच पद्धत आमच्याकडे निवड घेतली गेली. मताचा अधिकार दिला, एक व्यक्ती एक मत, पण मत करताना झुंडी कराव्या लागतात. मराठ्यांची मतं एका बाजूला, माळ्याची दुसऱ्या बाजूला, वंजाऱ्याची तिसऱ्या बाजूला, मुसलमानाची चौथ्या बाजूला, दलितांची आणखी पाचव्या बाजूला, झुंडी.
मनुष्य जात ही झुंडीमधून, टोळीच्या समाजामधून व्यक्ती स्वातंत्र्याकडे येत होती. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एक व्यक्ती एक मत दिलं. पण आम्ही मतदानाची पद्धत अशी ठेवली की ती झुंडीनं मतदान करते. कशी करते तुम्हाला सांगतो. मतदान आपल्या देशामध्ये मतदानाचा एकच दिवस असतो. का बरं एक दिवसात मतदान पूर्ण करायचं? कुणीतरी कधीतरी प्रश्न पडला का, विचारला का, का बरं बाबा एकाच दिवसात मतदान का करायचं, 3 दिवस का नाही मतदान करायचं? पुढाऱ्यांना प्रचाराला तुम्ही 15 दिवस देता आणि आम्हाला मतदानाला एक दिवस. आम्ही रांगेत उभं राहायचं, ते कारकुंड बसलेलं खुर्चीवर सावली, आम्ही उन्हात उभे. का बरं ही पद्धत? ही पद्धत जी आहे इथं आहे पहिला दोष. दुसरा दोष आहे House of Lords. House of Lord म्हणजे कसं आहे की तिथं जमीनदार असायचे, या भागातला जमीनदार प्रतिनिधी, त्या भागातला जमीनदार प्रतिनिधी, तसे हे मतदारसंघ केलेले आहेत. हे हाऊस ऑफ लॉर्ड्स आम्ही तयार केले आणि त्यांना प्रतिनिधित्व दिलं. काय प्रॉब्लेम येतो तुम्हाला मी सांगतो. प्रॉब्लेम असा येतो, खासदार निवडला आपण आपल्या आपल्या मतदारसंघातला, त्याला कळत ना मणिपूरचा प्रश्न कसा सोडवायचा, त्याला कळत ना दक्षिणेतल्या लोकांचे प्रश्न कसे सोडवायचे, त्याला त्याचाच लातूर मतदारसंघच कळतो. आपल्या जातीचे लोक इतके टक्के आहेत, आपण निवडून येतो आणि निवडून आल्यानंतर अरे दिल्लीत कारभार करायचा तुला देशाचा, देशाचं काहीच कळत नाही. मग कुणाचं चालतं? मग सोनिया गांधी किंवा आणखी मनमोहन सिंग यांचं चालतं किंवा नरेंद्र मोदी अमित सिंगचं चालतं. या खासदाराला काहीच व्हाईस राहत नाही. निवडणूक पद्धतीमध्ये दोष हा आहे की तुम्ही अर्ध्या जागा देशभरातून निवडून घ्यायच्या, ज्यांना देश कळतो. आता मी तुम्हाला सांगतो, मी शरद जोशींच्या निवडणुकीमध्ये प्रचार केला. शरद जोशी निवडून नाही आले ना, निवडून नाही आले एवढंच नाही, शेतकऱ्यांचा एवढा मोठा नेता ज्याची जगभर कीर्ती आहे, त्याला डिपॉझिट जप्त झालं त्या माणसाचं. का? त्याचं कारण मतदारसंघाची निवडणूक पद्धत. का? कारण झुंडीच्या निवडणुकीची पद्धत. शरद जोशीला महाराष्ट्रातून उभं केलं असताना प्रत्येक गावागावातून 100-100, 200-200 मतांच्या त्यांच्यात पडले असते आणि 10 लाखाच्या वर त्यांना मतं मिळाली असते, त्याच्यात ते निवडून येऊ शकले असते. पण मतदान संघ असा केलेला आहे की तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्येच लोकांना निवडून द्या.
निवडणूक पद्धतीचा फेरविचार केल्याशिवाय हे गुंड पुंड निवडून येण्याची पद्धत थांबणार नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यावर कुणीही विचार. बरं, गंमत काय माहितीये का? गंमत, आम्ही कशा कचाट्यात सापडलेलो आहोत. निवडणूक पद्धत बदलणार कोण? आमदार, खासदार. खासदारच बदलणार. म्हणजे जे खिलाडी ज्या पद्धतीनं निवडून येतात आणि जिंकतात ते काही बदलणार नाहीतच, आणि हा तर त्यांच्याच आहे. निवडणूक आयोग बदलू शकत नाही, न्यायालय बदलू शकत नाही, हे लोकसभेला बदलावं लागतं आणि ते लोक बदलणार नाही. यासाठी जन आंदोलन उभं करण्याची गरज आहे. मी दुसऱ्या दोन गोष्टी सांगण्यासाठी उभा आहे. मला एक फार चांगलं असं लक्षात आलं, मी राऊत सरांनी पुस्तकांचा परिचय, बघा, पुरस्कार कोणता मोठा माहितीये का? ज्याचे परीक्षक तगडे. परीक्षक तगडे नसतील ना, ते वशिलेचं चालतं त्याच्यामध्ये. परीक्षक बदनाम झाले ही भीती त्यांना असते, म्हणून ते योग्य निवड करतात. आणि तुमच्या ह्या गोष्टीचं, या पुरस्कारांचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याला चांगल्या लोकांना तुम्ही परीक्षक ठेवलं, त्याच्यातले जाणकारी आहेत आणि तटस्थही आहेत, ही गोष्ट महत्वाची आहे. मी आणखीन एक गोष्ट माझ्या लक्षात आली इथं आल्यानंतर, बापाचं आठवण जे आहे ना, पुरी ठेवतात मुली. अनेक ठिकाणी महाराष्ट्रात तुम्ही बघा की वडिलांच्या नावानं चालणाऱ्या संस्थांचे चालक कोण, तर मुली. शिरीष पैना आत्रेंच्या नावाचं स्मारक चालवायचं, आमच्या गावामध्ये अथर डोकर मुली चालवतात, असे मुली चालवतात आपल्या बापाचं नाव. हे एक खास आपल्याकडचा स्वभाव आहे. पण ह्या गावामध्ये त्याला अपवाद मिळाला, ते म्हणजे उमाकांत सर, की ते मुलगी नसताना सुद्धा मुलीची भूमिका सुद्धा योग्य रीतीनं पार पाडत आहे. एक मातृत्व त्या माणसाच्या मनामध्ये आहे, ह्याच्याकडे मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो. हे मातृत्व असल्यामुळेच वडिलांच्या नावाची ती संस्था चालवत आहे. खूप चांगला उपक्रम आहे. शेळगी गावाशी माझा जुना संबंध राहिलेला आहे. खरं तर तुम्हाला मी सांगतो, शेतकरी संघटनेच्या अगोदर सुद्धा मी एकदा ह्या गावात, देवीदास पवार आहे ना मानेजवळग्याचा, देवीदास पवार होता, त्याच्याबरोबर मी ह्या गावामध्ये फार लहान असताना आलेलो आहे. तेव्हापासून तर माझा ह्या गावाशी संबंध. इथं नदीवाडीला आम्ही शिबिर घेतलं, हे बिराजदार आलेले होते त्या शिबिराला. मी मगाशी सांगितलं ते एक वाक्य, जे शिबिराला येतात ना ते डोक्यानं विचार करतात, जे शिबिराला येत नाही ते पुढारी होतात. पाशा पटेल आमच्या शिबिराला कधी आला नाही, तुम्ही सगळ्यांनी त्याला सांभाळलं, मोठं केलं, लात मारून निघून गेला. ते जाऊया आता, त्याचं नशीब त्याच्या बरोबर. पण मी तुम्हाला सांगायला हे आलेलो होतो, म्हणजे विशेषतः साहित्यिक मंडळींना, मी अनेक ठिकाणी भाषणात सांगितलं, तेवढा एक मुद्दा सांगतो आणि थांबतो. हे जग कशावर तोललं गेलेलं आहे असा प्रश्न फार पुरातन काळापासून, वेदांच्या काळापासून विचारला जातो. हे जे जग आहे ना, पूर्वी तर समजायचं हे जग सगळं सपाट आहे, पण नंतर ते लक्षात आलं की गोल आहे, गोल आहे ना अधांतर आहे, तर मग कशावर तरी तोललं गेलेलं असलं पाहिजे. पुराणांनी असं सांगितलं की हा गोल जो आहे शेषाच्या शिरावर आहे, सापाच्या डोक्यावर. पण ती भाकड कथा म्हणून आपण सोडून देऊ. नंतर काय झालं? नंतर कामगारांच्या तळ हातावर. हा, पण तुम्ही जरा असं शांतपणे विचार करा की कोणता घटक नसेल तर हे जग नष्ट होऊन जाईल, असा कोणता घटक आहे? समजा या जगातले सगळे डॉक्टर मेले, काय होईल? थोडी अडचण होईल, पुन्हा जग चालायला लागेल. समजा सगळे वकील मेले, इथं असतील तर ते सोडून, ते वकील मेले का होणार आहे? थोडी अडचण होईल, जाऊ द्या. सगळे पुढारी मेले, इथले सोडून सगळे जर पुढारी मेले तर जग सुखात चालेल अजून, पण जग नष्ट काही होणार नाही. जग नष्ट कधी होईल? दोन घटक आहे. पहिला घटक आहे शेतकरी. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला खायला अन्नच लागतंय. लोखंड, कोळसा, माती, दगड खाऊन तुम्हाला जगता येत नाही. तुम्हाला जगायचं असेल तर अन्न खावं लागेल आणि अन्न पिकवणारा शेतकरी. आणि हा शेतकरी, तुम्हाला शेतकरी व्हावं लागेल नाही, तो जर मेला तर तुम्हाला शेतकरी व्हावं लागेल. शेतकरी असल्याशिवाय जग टिकू शकत नाही, एक गोष्ट. आणि दुसरी, स्त्रिया. स्त्रिया नसतील तर हे जग चालू शकत नाही. हळूहळू जनन प्रक्रिया बंद, माणसं येणं बंद आणि माणसं सगळं जग निर्मनुष्य होऊन जाईल. हे दोन घटक आहेत. या दोन घटकामध्ये साम्य काय आहे? हे मी एक शब्द वापरतो, तो खूनगाठ म्हणून लक्षात ठेवा. या दोघांमध्ये साम्य आहे. हे दोन्ही घटक आहेत सर्जक. सर्जक या शब्दाचा अर्थ काय होतो माहितीये का? आपण एक दाणा टाकला, 100 दाणे तयार झाले, पुन्हा 100 दाणे टाकले, 1000 दाणे तयार झाले. म्हणजे जी वस्तू जन्माला येते ती वस्तू नवा जन्म द्यायला कारणीभूत ठरते, अशी प्रक्रिया म्हणजे सर्जनाची प्रक्रिया. शेतकरी आणि स्त्री हे दोन्ही घटक जे आहेत ते सर्जक आहे.
ते सर्जक आहेत. आणि लक्षात घ्या की सर्जकांचं शोषण करणं हा व्यवस्थेचा स्वभाव आहे. आतापर्यंतच्या मनुष्य जातीच्या सबंध इतिहासामध्ये काय दिसतं? शेतकरी आणि स्त्री त्यांचं शोषण. हे जातीवाले जे लोक आहेत ना, वर्ण संघर्षवाले, त्यांना मी विचारतो, मी सुदैवानं चांगली मराठी बोलत असल्यामुळं माझे सगळ्या जाती धर्माचे मित्र आहेत, तर मी त्यांना विचारलं की अरे बाबा, तुझ्या जातीमध्ये मराठ्यामध्ये सगळ्यात वाईट परिस्थिती कुणाची हो? शेतकरी आणि स्त्री. नोकरी करणाऱ्याची काही वाईट परिस्थिती आहे का? त्याच्या तुलनेमध्ये ह्याची परिस्थिती वाईटच आहे ना. शेतकरी बायाला काम चुकतच नाही, कष्ट चुकतच नाही. किती बी असू द्या, कोणत्याही घरातली बाई, कलेक्टरची बायको असं नका, तिला पण राबावंच लागतं. बाई आणि शेतकरी या जातीचा असो की त्या जातीचा, ब्राह्मणाचा असो की दलिताचा असो, हिंदूचा असो की मुसलमानांचा असो, सगळ्या घटकांमध्ये सगळ्यात मोठं शोषण जे होते ते स्त्रियांचं आणि शेतकऱ्यांचं. निष्कर्ष काय निघतो? वर्ण संघर्ष झूट आहे, जाती जातीतले संघर्ष खोटे आहेत, भांडणं लावण्याचं काम आहे ते, नुसत्या राजकारणासाठी झुंडी तयार करण्याचा धंदा येतो. खरा मसावी निघतो तो इथे की तुझ्याही जाती धर्मामधली शेतकरी आणि स्त्री ही शोषित आहे, माझ्याही जाती धर्मामधली आहे, आपण सगळेजण एक होऊन तिचा प्रश्न सोडू, त्या शेतकऱ्याचा प्रश्न सोडू, याच्यावर सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की झुंडी तयार केला तर राजकारणामध्ये स्थान निर्माण होतं आणि राजकारणाच्या हातामध्ये पैसा असल्यामुळं आपले पोरं त्यांच्या मागे धावायला लागतात, मीडिया त्यांच्या मागे धावायला लागतो, कारण राजकारण्यांच्या हातामध्ये पैसा एवढा पोचलेला आहे. म्हणून मला म्हणणं असं आहे की नीटपणे विचार करा सर्जकांचा. सर्जक वर्ग संघर्ष खोटा आहे. वर्ग संघर्षामध्ये तो त्या वर्गातला जरी असला तरी, तो कामगार जरी असला औद्योगिक व्यवस्थेतला, तर तो शेतकऱ्याच्या शोषणाचा वाटेकरी होतोच, कारण त्याला पगार जास्त हवा असतो. मालक असो की तिथला कामगार असो, कामगाराचं शोषण वेगळं होतं ह्यात वाद नाही, पण सर्जकाच्या संदर्भामध्ये जर पाहिलं तर ह्या दोघांनाही सर्जकाला लुटण्यामध्ये स्वारस्य असतं. म्हणून शेतकरी हे जो शहरामध्ये गेलेला भावाची परिस्थिती आणि शेतीत राबणाऱ्या भावाची परिस्थिती बघितली की तुम्हाला हा फरक लक्षात येईल. सर्जकांचा विचार हा नव्यानं करण्याची गरज आहे आणि भारताच्या संदर्भामध्ये ते आवश्यक आहे. येत्या आपण आहे ना, काय होतं, परिस्थितीचं वास्तविक चित्र आपल्या मनामध्ये नसतं, म्हणून आपली फसवणूक अनेकदा होते. आता मी तुम्हाला सांगतो, मला तुम्ही लोक दुरुस्त करा कदाचित, पण मी अलीकडे मांडतोय, शेतीवर अवलंबून असणारे किती कुटुंब आहेत हो? तुमच्या गावामधले तुम्ही घरं लक्षात तुम्हाला सगळेच येतात. प्रत्येक घरामध्ये नाही, तुम्हाला तेच सांगतो, प्रत्येक घरामध्ये शेतीच्या बाह्य पैसा यायला लागलेला आहे. आम्ही जेव्हा पहिल्यांदा 82-83 साली कर्जमुक्तीची लढाई सुरू केली शरद जोशींनी, त्यावेळेला सगळ्यांनी फॉर्म भरून दिलेले होते, कारण कुणाच्याच घरामध्ये शेतीबाह्य पैसा येत नव्हता. 80 पासून 90च्या काळापर्यंत आणि आज 2025 मध्ये माझ्या असं लक्षात येतं की तुमच्याही गावामध्ये 15% पेक्षा जास्त लोक केवळ शेतीवर अवलंबून असणारे नाही. फक्त शेती हे एकमेव उत्पन्नाचं साधन, दुसरा पैसा येत नाही. असे किती लोक आहेत गावामध्ये? 10 ते 15%. बाकीच्या सगळ्यांची पोरं भूर उडाली. मी तुम्हाला मुद्दाम हे सांगतो की हे बाबासाहेबांना तर बाबासाहेब आले दलितांना सांगायला की अरे शहराकडे चला. या शेतकऱ्यांना कुणी बाबासाहेब आले नाहीत, कुणी आलं नाही. शेतकऱ्यांनी स्वतः विचार केला की माझ्या पोराला मी शिकवीन, बाहेर काढेन, आणि खूप कष्ट केली. हे लक्षात घ्या, किसान पुत्रांनी याची जाणीव ठेवली पाहिजे की आपला घास बाजूला ठेवून त्यांनी आपल्या मुलांना मोठं केलं, शिकवलं. काय शिकवलं? हे पोरग परत शेतीमध्ये येऊ नये यासाठी. आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतर झालं. मी सांगण्याचा मुद्दा असा आहे माझा, शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होतात त्या आत्महत्या त्याच कुटुंबातल्या होतात ज्यांच्याकडे शेतीबाह्य उत्पन्न नाही. हे माझं ऑब्झर्वेशन आहे. आज 10 ते 15% लोक शेतीवर जगता आहेत, केवळ शेतीवर. म्हणजे बाकीचे सगळे त्यांची शेती फायद्याची वगैरे असं नाही मानत मी. कर्जमाफी झालीच पाहिजे ह्या मताचा मी आहे, कारण ते सगळं अनैतिक आहे. पण त्याच्यातलाही जर फरक करून बघितला तर केवळ शेतीवर अवलंबून दुसरं उत्पन्नाचं साधन नाही, अशी कुटुंब सर्वात जास्त संकटात आहेत, कारण त्यांच्यामध्येच आत्महत्या होत आहे. मी सरकारला असं सुचवलं की तुम्ही शेतीवर सर्वे करा, शेतीवर केवळ अवलंबून असणारे जे कुटुंब आहेत ना त्यांना 18,000 रुपये महिना द्या. आता हे 18,000 कुठून काढले मी? 18,000 काढलेले आहेत. हे जे मागचं वेतन आहे, 8वं वेतन आयोग, त्याची जेव्हा चर्चा झाली की चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचा पगार किती असावा, त्यावेळेला त्या तज्ज्ञ लोकांनी ठरवलं की आजच्या काळामध्ये, म्हणजे 10 वर्षापूर्वीचा आकडा आहे, आजच्या काळामध्ये किमान 18,000 रुपये महिन्याला मिळाले तर माणसाला माणसासारखं जगता येतं.
शेतकऱ्यांना माणसासारखं जगता येत असेल तर 2.25 लाख रुपये मागं पडतील कुटुंब चालवायच्या कामाला, शेतीचा खर्च वगळता त्याच्या हातामध्ये जर 2.25 लाख रुपये आले तरच तो माणसासारखा जगू शकणार आहे. म्हणून मी हिशोब लावला आणि 18,000 रुपये महिना या लोकांना द्या. लाडकी बहीण देऊ नका, ते कोणता सन्मान मोदी सरकार आपल्या शेतकऱ्याचा जे सन्मान करतात ना 1,500 2,000 रुपये देऊन, तो नको. तुम्ही या लोकांना द्या ज्यांच्या घरांमध्ये आता आत्महत्या होत आहेत किंवा होण्याची शक्यता आहे, अशा कुटुंबांना 18,000 रुपये महिना द्या. पण हे सरकार हेही ऐकणार नाही, कारण त्यांना ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. त्यांना निवडून यायला मराठा म्हणायचा, बामण म्हणायचा, जातीचा उल्लेख करायचा त्यांचं काम होतं आणि आपण सुद्धा त्यांच्या नादाला लागलेलो असतो, त्यामुळं आपण सुद्धा त्यांच्या बहकाव्यामध्ये येतो. आपल्याला शेतीच्या प्रश्नाशी काही घेणं देणं नसतं. शेतकऱ्यांची परिस्थिती ही बिकट झालेली आहे. माझ्या लक्षात आहे की ज्या वेळेला 40, 50, 60% लोक शेतकरी शेतीवर केवळ अवलंबून होते, त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये दररोज 7, 8, 10 आत्महत्या होत होत्या. तेवढ्याच आत्महत्या आजही व्हायला लागल्या आहेत आणि आज फक्त 10 ते 15% शेती लोक शेतीमध्ये आहेत. म्हणजे जे केवळ शेतीवर अवलंबून आहेत त्यांची परिस्थिती आज अत्यंत बिकट झालेली आहे. त्यांचा विचार प्रायोरिटीनं करायला पाहिजे. मग आमचे मित्र आहेत शेतकरी संघटनेतले, भाव मागतायत. मी त्यांना विचारलो की अरे इतके जमिनीचे तुकडे झाले, 85% लोक जर 2 एकरवाले असतील तर काय भाव द्यायचा? कोरडवाहू शेतकरी आहे, 2 एकर जमीन आहे, कापूस घेतलाय, मला सांगा काय भाव दिला म्हणून त्याला 2.25 लाख रुपये शिल्लक राहतील, खर्च वजा जाता शिल्लक राहतील 2.25 लाख, काय भाव द्यावा लागेल? वेड्यापणासारखं काम करू नका. शेतीचा प्रश्न हा अभ्यासाचा विषय आहे, हा राजकारणाचा विषय नाही. हे हातात निखारा घेण्याची जर तुमची ताकद असेल ना तरच शेतीच्या प्रश्नाकडे वळा. मला या कार्यक्रमामध्ये मोठी गोष्ट शिकायला मिळाली ती अशी की माझ्या समोर बसलेले अनेक जण हे जे सगळे पुरस्कार्थी आहेत ज्यांचा सन्मान आपण केला, हे सगळे लोक शेतीचा प्रश्न करणार, विचार करणारे. ते माझ्यासारखा विचार करायला पाहिजे असा आवश्यक नाही, पण शेतीचा प्रश्नाचा अग्रक्रमानं विचार करणारे लोक आज माझ्या समोर आहेत. एक काळ होता ज्या वेळेला दलित प्रश्नावर साहित्य नवानं निर्माण होत होतं, त्यावेळेला राजा ढाले, नामदेव ढसाळ सारखी पोरं ज्यांनी इतिहास घडवला, ही मुलं शहरात गेली आणि तिथं त्यांनी सगळ्या ग्रामीण भागामध्ये एक अभयाचं वातावरण निर्माण केलं. तुम्ही ही जी पुरस्कार घेतलेली माणसं आहेत, ही नवे पॅन्थर आहेत. हे नवे पॅन्थर आहेत. तुम्ही शहरात गेलात आणि शेतीच्या प्रश्नाचा विचार करून एक आर्ग्युमेंट करायला लागलेला आहे. मी तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. या आयोजनात मला सामील करून घेतलं त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो.